सौ सदुसठ को जिस विचारधारा का आविर्भाव हुआ उसे हम भारतीय योग संस्थान के नाम से जानते हैं. कष्टाविना फळ नाही, निरोगी आरोग्याविना बळ नाही, चंद्राशिवाय चांदण्यांना तळ नाही, दीप प्रज्वलनाशिवाय कार्यक्रमाला बळ नाही, दीप प्रज्वलनाशिवाय कार्यक्रमाला बळ नाही. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
Italy garden, Italy garden.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं।
हा अनुभव आपण सातत्याने घेत आहोत. आसमानापर्यंत तो आवाज गेला हवा.
योग दिनानिमित्त आता आपल्याला माननीय श्री कराड साहेब मार्गदर्शन करतील. त्यांना आता शासनाच्या मुख्य कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून थोडीशी घाई आहे. तर मी सरांना विनंती करतो की आजच्या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिना दिनानिमित्त आम्हाला शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावं.
आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये सिडको येथील बॉटनिकल गार्डन या परिसरात अकरावा योग दिन साजरा करण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आपल्या शहराचे या भागाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, विशेष उपस्थिती ज्यांची आहे असे प्रसिद्ध उद्योजक माननीय विवेकजी देशपांडे आणि या संपूर्ण ह्याच्यामध्ये केंद्रीय इन्फॉर्मेशन ब्युरो नेहमी सहकार्य करतात असे एक विशेष अतिथी माननीय संतोषजी देशमुख आणि हे सर्व ऑर्गनायझर करणारे, आपल्या शहराला एक योगाचं वातावरण बनवणारे, जवळजवळ दीडशेच्या पेक्षाही जास्त ठिकाणी योगा शहरामध्ये होत आहेत असे प्राध्यापक काळवणे सर, औरंगाबादकरजी आणि सर्व योगप्रेमी बंधू आणि भगिनींनो, सव्वीस मे दोन हजार चौदा साली आपल्या देशाच्या यशस्वी प्रधानमंत्री यांनी शपथ घेतली पहिल्या टर्मची, सव्वीस मे दोन हजार चौदा. आणि त्याच वर्षी त्यांनी ज्यावेळी संसदमध्ये जात होते त्यावेळी सांगितलं की मी प्रधानमंत्री तर आहेच, पण पुढचं काम माझं हे प्रधान सेवक म्हणून असेल.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित केलेल्या ह्या भव्य कार्यक्रमासाठी उपस्थित आले असलेले आपल्या शहराचे लाडके मंत्री आणि सुरुवातीपासून त्यांचा आपल्याला सपोर्ट आहे. ही जागा सुद्धा त्यांनी शेड आपल्याला पावसाळ्यात त्रास होऊ नये म्हणून बांधून दिलेला, ते आपले आदरणीय अतुल सावे साहेब, आत्ताच आपले खासदार कराड साहेब, प्रसिद्ध उद्योजक विवेकजी देशपांडे, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय योग संस्थांचे विभागीय प्रधान संजय औरंगाबादकर, सुरेश शेळके, सर्व अधिकारी आणि नांदेडकर इथली ज्यांनी व्यवस्था केलेली ते संतोषजी देशमुख संचार ब्युरोचे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे ह्यावेळेचं थीम आहे एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग, आणि निश्चितच आपण त्यासाठी गेल्या दहा वर्षापासून ह्या शहरामध्ये काम करत आहोत. आपल्या आता साठ पेक्षा जास्त केंद्र ह्या ठिकाणी निशुल्क सुरू झालेले आहेत. बीड, जालना, जळगाव ह्या शहरातही आपण तुमच्या सर्वांच्या मदतीने हे काम सुरू केलेलं आहे. आणि आपलं स्वप्न आहे की आपल्याला घराघरामध्ये योग घेऊन जायचं आहे आणि ते सहज शक्य आहे. जसं दहा वर्षामध्ये इथे अडीचशे टीचर झालेत, साठ केंद्र झालेत, तर आता तो रेट आपल्याला वाढवायचा आहे. या ठिकाणी प्रत्येक छोट्या छोट्या कॉलनीत आपल्याला योग केंद्र उघडायचं आहे, जेणेकरून प्रत्येकजण त्याचा ह्या निशुल्क सेवेचा लाभ घेईल. वेळेचं बंधन असल्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय सावे साहेब आणि मंच ह्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. करा योग, रहा निरोग. धन्यवाद.
धन्यवाद सर.
दोन हजार चौदामध्ये एकवीस जून हा योगा दिवस आपण सगळ्यांनी जागतिक पातळीवर साजरा करावा असं जाहीर केलं. तेव्हापासून हे अकरावं वर्ष आहे, आपण सर्वजण हा योगा दिन साजरा करतो. आणि या योगा दिनाच्या आजच्या या एन आठ मधील बॉटनिकल गार्डन मधल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांनी या शहरामध्ये मला आठवते अकरा वर्षापूर्वी ज्योतीनगरमध्ये पहिला त्याचंही उद्घाटन मीच केलं होतं. ज्योतीनगरमध्ये पहिलं उद्घाटन करणारे असे आमचे आदरणीय काळवणे सर, आमचे मार्गदर्शक उद्योजक विवेक देशपांडेजी, संतोष देशमुखजी, सर्वच व्यास आदरणीय व्यासपीठ नाव घेत नाही, माझे सहकारी पण सगळे राजकीय मागे बसलेले आहेत, नाव मला लिहून दिली आहेत पण मी नावं घेणार नाहीये कारण तेवढा वेळ जर घालवतो तर योगा देतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जसं डॉक्टर कराड साहेबांनी सांगून गेले की जागतिक लेवलवर हा एकवीस जून हा योगा दिवस साजरा करावा असं मोदीजींनी सांगितलं. तेव्हापासून जगभरामध्ये हा एकवीस जून जागतिक दिवस योगा डे म्हणून साजरा करतो. आज आपल्या स्वतःचं स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे आणि जसं आता विवेकजींनी पण सांगितलं आणि काळवणे सर तर नेहमीच सांगतात, त्यांनी तर पुस्तकच लिहिलेलं आहे त्याच्यावर, त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एवढ्या मोठ्या संख्येने आपण इकडे सगळे उपस्थित आहात. मला अतिशय आनंद आहे की आपल्या स्वतःच्या आरोग्याची स्वास्थ्याची काळजी आपण घेत आहोत आणि सगळे सिनियर सिटीजन पण आहेत त्याच्यात, युवक पण आहेत आणि या भागात अनेक वर्षापासून चालत होतं. मी काही दिवसापूर्वी आलो होतो त्यावेळेस इकडे एक शेड पाहिजे म्हणून सांगितलं होतं, ते शेड बनवलं त्यावेळेस मला वाटलं नव्हतं एवढी मोठी संख्या असेल. आणि आज ते आज मागच्या वर्षी महिलांसाठी एक शेड असावा अशी मागणी होती, तर आपण त्याचं आज भूमिपूजन करतोय साहेब. आणि लवकरच एक महिलांसाठी समोरच्या बाजूने प्रशांत नांदेडकर कुठे कुठे ते शेड आहे ना उद्घाटन, नाही तर मला म्हणतील खोटं बोलून गेला. आमचे उदय देशपांडे नेहमी त्याच्या मागे लागायचे, कधी देताय तुम्ही ते. आणि मध्ये अनेक माझ्या भगिनी पण मला नेहमी सांगायचं, साहेब आम्हाला जागा नसते, पाऊस येतो आणि सकाळी थोडंसं दव असलं तर असायचे, म्हणून आपण तिकडे एक शेड महिलांसाठी जसं आहे पुरुषांसाठी. आणि बघा माझ्या होते पुढे अजून ह्याला पण एक्सटेंड करावं लागेल एवढी मोठी संख्या बघून.
आज आपलं नशीब चांगलं आहे की हो शिवाजीराव पाऊस नाही आला, नाही तर पाऊस आला असता तर. मी काल फोनवर विचारलं, मी नांदेडमध्ये होतो, नांदेडमध्ये खूप पाऊस होता, तर मी फोनवर नांदेडजी बोलत होतो, म्हणले आज पाऊस होता नाही म्हणे साहेब पाऊस नसणार उद्या, तुला भविष्य माहित होतं. आणि आज तरी आम्ही एक अल्टरनेटिव्ह तुमच्यासाठी एन फाय मध्ये एक आम्ही मोठा हॉल तयार केलेला आहे मल्टीपर्पज, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन चारशे लोक बसू शकतात असा हॉल आहे.
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
अतिथींना विनंती, त्यांनी जागेवर स्थान.
के ऊपर अच्छा प्रभाव. सांस छोड़ते हुए धीरे धीरे वापिस. और एक बार करते हैं. श्वास भरते हुए दोनों भुजाएं बगल से ऊपर, हथेलियां का रुख बाहर की ओर. आइए धीरे धीरे वापिस. कंध संचालन की अगली कड़ी करते हैं. अपनी दोनों हथेलियां दोनों कंधों पर रखे सामने से और कोने को मिलाते हुए बड़ा से बड़ा बाहर खोलते हुए गोल बनाए. क्लॉकवाइज चार बार, एंटी क्लॉकवाइज चार बार.